माझं नाव कुणाल जाधव.
समोर हा. काय
नाव सांगा.
कुणाल जाधव माझं नाव.
काय तुळजापूरचं इलेक्शन लागलंय, काय वातावरण काय म्हणते सध्या?
वातावरणची काय, आम्ही हे वातावरण तर साहजिक आहे, पिडूभैयाचंच आहे. आम्ही इलेक्शन आली की काम करत नाही, आम्ही सतत 5 वर्ष सतत काम करतो आम्ही लोकांचे. हां, करोनाच्या सारख्या महामारीच्या काळात पिटूभैयाच्या माध्यमातून आम्ही 24 तास लोकांना सॅनिटायझर, मास्क, अन्नधान्य, गॅस टाक्या इत्यादी साहित्य पूर्ण पुरवठा केलेला आम्ही.
म्हणजे सर्वसामान्य गरिबांना तुम्ही आजपर्यंत मदत केली आहे.
आणि 100%. तुम्ही गरिबांना जाऊन विचारा, आम्ही आमच्या घरातले म्हणतात प्रत्येकाला, प्रत्येक जण पिटू भैयापाशी येऊन प्रत्येकाच्या समस्या मांडतात.
आता
नेमकं काय म्हणजे नेमकं कोणत्या मुद्द्यावर आता इलेक्शनला तुम्ही लढत आहो नेमकं?
आम्ही विकासाच्या कामावर लढत होतो.
काय काय विकास केला आहे तुळजापूर, नेमकं काय आहे तुमच्या?
आम्ही भूतो ना भविष्य असा विकास केलाय तुळजापूरचा. आणि आदरणीय राणादादांच्या माध्यमातून पण तुळजापूर शहराचा तुम्ही पण बघू शकतात की तुम्ही पण बघा की कसा विकास चालू आहे आमच्या गावाचा. आता आमच्या जिजामाता नगरचा तर भूतो ना भविष्य असा विकास झाला आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये महिलांसाठी व्यायामशाळेची व्यवस्था केलेली आहे. जिजामाता नगरमध्ये पण महिलांच्या व्यायामशाळेसाठी आम्ही पूर्ण त्याचं स्ट्रक्चर उभा केलंय पिडूभैयाच्या माध्यमातून.
जनतेचा कसा प्रतिसाद आता?
आजच्या रॅलीतून तुम्हाला कळायला असेल प्रतिसाद कसा होता ते लोकांचा. जनता आपलंसं मानते.
आता पुढे काय विकास करणार आहात तुम्ही?
दादांच्या माध्यमातून 1865 कोटी तुळजापूर शहरासाठी येत आहेत. तुळजापूरचा विकास हा ना भूतो ना भविष्य ह्याच्यावर होणार आहे.
वारकऱ्यासाठी काय म्हणजे काय इथं जत्रेसाठी जे येतात भाविक त्यांच्यासाठी?
दादाच्या विकास आराखड्यात तुम्ही बघितलं असशील, निश्चितच सर्वांची दादांनी ही केलेलं आहे.
पिटू भैयाचं जे मागच्या 15 वर्षाचं विकासाचं काम आहे, जनता त्यांच्या पाठीशी आहे.
खंबीरपणे जनता भैयाच्याच पाठीशी राहणार आहे.
तर मग आता प्रचारासाठी जाताना तुम्हाला काय आव्हान आहेत का? जनतेकडे जाताना आम्हाला मत मागण्यासाठी जाता तुम्ही,
जनतेकडे आम्ही मत मागायला आल्यावर जनता म्हणते तुम्ही मत मागायला याची पण गरज नाही, ही जनतेचा कौल आहे, तुम्ही माझ्या परस्पर सर्वे करा.
काय वाटतं आता या निवडणुकीमध्ये किती आपले नगरसेवक येतील, नगराध्यक्ष,
आम्ही आता प्रचाराला जाईनात, आमचं लोक जनता सत्काराला बोलवाले आम्हाला. आता प्रत्येक प्रभागात आमचे सत्कार आहेत.
प्रत्येक प्रभागात असा प्रतिसाद
मी तुम्हाला फोटो व्हिडिओ सगळा प्रूफ देतो.
म्हणजे भरभरून विकास केल्याची ही पावतीच आहे. म्हणजे.
भरभरून विकास केलाय.
तुळजापूर शहरातील जनतेला काय आव्हान असणार आहे आपलं?
तुळजापूर शहरातल्या जनतेला एक आव्हान आहे, ज्या पद्धतीने आजपर्यंत तुम्ही पिटू भैयांच्या मागे खंबीरपणे थांबलात तसं आपल्या सर्व नगरसेवकांच्या पण मागे तुम्ही सर्वांनी भरभरून आशीर्वाद द्यायचा. आणि सर्व आपले एक तर उमेदवार आमच्या बिनविरोध निवडून आणलाय, आता राहिलेले 22 उमेदवाराला पण भरभरून आशीर्वाद द्या, हीच तुळजापूरच्या जनतेकडे मागणं आहे माझं.